ताई हॅलो, श्री स्वामी समर्थ.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
ताई कुठून बोलता?
पिंपळगाव बसवंत दिंडोरी शेजारी.
बरं, छान छान. श्री स्वामी समर्थ ताई. काय आपल्याला सांगायचं आहे ताई? आज आपल्याला
हा ताई, मला अनुभव शेअर करायचा आहे.
हो हो हो. आणि ताई कोणता अनुभव सांगणार आहे तुम्ही?
हो, माझे दागिने बँकेमध्ये गहाण होते, ते सुटले, त्याच्याबद्दल मला सांगायचे.
बर. हां ठीक आहे ताई. काय कोण सेवा दिली तुम्हाला?
अजितदादांनी सेवा दिलेली, म्हणजे ह्याच्यामध्ये मोबाईलमध्ये मी बघितलं होतं त्यांच्या ग्रुपमध्ये का काही पण आपलं प्रॉपर्टीचं असेल तर तुम्ही ही सेवा करा म्हणून. तर माझे दागिने बँकेत असल्यामुळे माझ्या भावानी प्रॉपर्टी म्हणजे माझ्या आईवडिलांची होती ती विकली आणि त्याच्यातून मग मला पैसे दिले 4 लाख रुपये आणि मी माझे दागिने सोडवले. मंगळवारच्या दिवशी मी मातीच्या वाटीमध्ये मध भरून,
दादाने कोणती सेवा दिली होती तुम्हाला?
तेच सांगते ताई.
हां सांगा सांगा.
हा, मंगळवारच्या दिवशी मातीच्या वाटीमध्ये मध भरून सुनसान जागेमध्ये गाडून यायचं.
बरं, कुठल्या दिवशी केला ताई हे?
मंगळवारी.
असे किती मंगळवार केला?
एकच मंगळवार केला ताई.
काय सांगता?
आणि हो हो, एकच मंगळवार केलं आणि 2 दिवसात भावाचा फोन आला का मी तुला पैसे देतो म्हणून, मी अशी प्रॉपर्टी विकली आहे आणि मी मग होळीच्या दिवशी दागिने घेतले.
बरं. किती छान ताई, म्हणजे दादाचा तोडगा केल्यानं तुम्हाला तो मार्ग मिळाला.
हो, आणि खूप असे मी छोटे छोटे केले माझ्या मिस्टरांचा व्यवसाय म्हणजे वाढावा त्याच्यासाठी पण. आता इतके काय माझ्या लक्षात नाही, पण मी 2-3 दादांचे उपाय केले तर मला खूप म्हणजे अनुभव आले आणि माझा खूप विश्वास आहे दादांवरती आणि असाच विश्वास मी कायम ठेवणार आणि कायम मी त्यांचे.
बर. हां हां. बर. ठीक आहे.
हो,
हो, आणि ताई खरोखर तुम्ही फक्त एकच मंगळवारी, आणखीन एकदा सांगा.
एकच मंगळवार मी मधाची वाटी याची मातीची मधाची वाटी भरून सुनसान जागेत ठेवली.
पूर्ण माती भरला होता मधानं?
हो, पूर्ण वाटी मधानी भरली होती आणि सुनसान जागेत ठेवली.
बर
मागे वळून बघितलं नाही, दादांनी जसं सांगितलं होतं मागे वळून बघायचं नाही, सरळ निघून यायचं. मी सरळ निघून आली.
बर बर. किती छान ताई. ताई आता मला एक सांगा, अनेक महिला आता आपल्या ग्रुपवर आहेत, इतर महिला सेवेकरांना तुम्ही काय सांगाल दादांच्या सेवेबद्दल?
आता कालच मी एक बघितलं, डिप्रेशन मध्ये तो व्यक्ती गेलेला 2 दिवसात आणि राहुरीचा आहे आणि त्यांनी सांगितलं का मी काही हुशार नाही किंवा काही हे नाही.
हां हां.
तो अनुभव मला खूप आवडला. आणि जशा 2 मुलींनी देवासमोर बसून ते मंत्र सांगितलं ते पण मी बघितलं.
हां हां हां.
बरेचसे मी बघत असते ताई दुपारच्या वेळेस आणि मला खूप छान वाटतं का कोणाचं तरी चांगलं होतंय, आपलंही चांगलं होईल त्याच्या.
छान छान. म्हणजे दादांच्या तोडग्यानं ताई सगळ्यांचे मुलांचंही चांगलं होतंय आणि संसारही चांगले होत आहेत.
हो, संसार पण खूप चांगले होत आहेत. आणि जे
इतर महिलांना काय सांगाल तुम्ही?
काय?
इतर महिलांना तुम्ही काय सांगाल दादांच्या बद्दल?
हो, दादांवर भरोसा ठेवा.
दादांच्या सेवेबद्दल.